जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आत्ताच आंघोळ करून आलो आहे, तर आवरावरी चालू आहे. तर इकडे बघा, मम्मी किचनमध्ये म्हणजे मध्ये थांबले, तिकडे सोनाली किचनमध्ये करते नाश्त्याची तयारी. तर चला, मी आधी आवरून घेतो, मग देवाला जाऊन यायचं, महादेवाला दर्शन घेऊन. चला मग मित्रांनो, आवरून झाले बघा. आता मी सोनाली जाऊन येतो देवाला आधी. चला मग. इकडे बघा, सोनाली नाश्ता करते इकडं आणि इकडे चहा ठेवली पप्पासाठी. तर बघा, कणिक मळून ठेवले, इकडे कांदे मिरची कापून ठेवलेले आहे. आणि इकडे मम्मी झोपले औषध घालून डोळ्यात. तर डोळ्याचं ऑपरेशन झालं ना, तर औषध घालून झोपली मम्मी तिकडं.
किती मोठं झालंय. घे तुम्हाला कप. लय मोठा झालाय चहा.
कसं केलं तोंड दाखव पुन्हा डबल. तर बघ मित्रांनो, कसं करते तोंडीने. तर झाले आवरावरी, आता नाश्ता करायचं, डबा घेऊन दुकानी जायचं मित्रांनो. मग आपलं रुटीन काम सुरू करायचं परत. तर उद्या बघू उद्याचा व्हिडिओ कसं होतंय, कारण उद्या डुगू वगैरे येणार आहेत. तर डुगू कॉमेडी करणार आहे तो. हाय कर मुली, लाजणार लाजणार की हाय करणार. आज रात्री येणार ते. तर हे बघा गाईज, मम्मी औषध खाली डोळ्यात लगे उठून बसले बघा. ऐकत नसते काही नाही आमचं. काय करावं बघा, ऐकत नाही मम्मी काय. औषध टाकली लगे उठून बसली पुन्हा डबल. तर चला मित्रांनो, नाश्ता करत होता. चला मित्रांनो, नाश्तावर झालंय, आता जातो दुकानी. पप्पा बघा बाजार जाते, सोनाली सांगते काका काकाने ए बाई, सांगा काका पाहिजे.
टमाटी. लय मोठमोठा लिहा ना, कधी काही म्हणते ते खाल्लं तर पाहिजे एवढं लिहा ना.
अगं, भरीत करण्यासाठी म्हणलं मी इतका फक्त.
तसले निळे ना, निळे कडसर लागतात ते, निळे पाहिजे.
चला मित्रांनो, चला जाऊ दुकानी आता. Mummy bye bye. चला सोनाली बाय बाय.
निघला आता व्हिडिओ मध्ये.
हे बघा मित्रांनो, चहासाठी थांबलो इथं. मामा थांबले चहासाठी.
बरोबर का नाही?
ओ सर, चहा घ्या की हो सर.
मूर्ती घडायला चालू आहे म्हणून अजून.
मला चार बार चार.
मामाला एक एक तर उद्या.
हे नाही.
मला पण थांबवले, तुला पण थांबवले मामा, माहिती आहे. दोघांना थांबवलं होतंस.
मित्रांनो, काम आत्ता संपले बघा. तर म्हणलं सुजापाशी जाऊन थोडं काहीतरी टाइमपास म्हणलं, छोटं बुक असतं ना ते खाणं, काहीतरी खावं म्हणलं येऊन इथं. तर काय खायचं रे? तू काय खायचं? माझ्यासोबत काय खायचं? चिप्स घ्यायचं का काय घ्यायचं बघा, कुठलं काय घ्यायचं. तर चला मित्रांनो, घेऊ काहीतरी खायला. तर सुजलचं काम चालू आहे, माल आवरावरी करतोय सुजल. चिप्स कुठलं घ्यायचं? तर मित्रांनो, टाइमपाससाठी घेतलंय कुरकुरे. हे बघा, सुजल काय करतोय, आईस्क्रीम सगळे लावतोय बघा वर. ते सगळे आईस्क्रीमचे डबे. हे बघा मित्रांनो, अमेरिकन नट्स आहे हे. फक्त 40 रुपयाला. एक आहे राजभोग, हा आहे राजभोग मित्रांनो. कशा टेन्शन तुला सांग. तर बघा मित्रांनो, कामं तर असणारच आहेत भरपूर, तर टेन्शन काय करतं, कामाचं काय टेन्शन घेतो. तर मी येतो मग तिला. काय मोहित आला नाही अजून? तर या मित्रांनो, सगळे कुरकुरे खायला. सॉरी बरं का, थोडासा वेळ लागला. तर सुजयजी बोलले ना, स्वतः खातोय कुरकुरे. सुजयला पण खा म्हणून तो खात नाही. मग माझं म्हणणं तेच आहे मित्रा की खायचं प्यायचं पण काम करायचं. चला मित्रांनो, आता वाजले 9. तर दुकान बंद करायची वेळ झाली. तिकडे बघू काका काय करायला काय. मग जाऊन दुकान बंद करायचं, मग घरी जायचं. चल रे सुजल, येऊ का? चला मग.
तर चला मित्रांनो, निघालो बघा घराकडे आता. मामा बसायला गाडीवर, आपले कॅन्टीनचे मामा आहेत, त्यांना जाता ड्रॉप करायचा, मग घरी जायचं.
तुम्हाला आहे आम्हाला.
चला मग घरी भेटू. मित्रांनो, घरी आलो आहे तर बघा जेवायला बसलो सगळेजण, मम्मी, पप्पा, सोनू बाहेर आता जेवण झालं आहे, बसले. तर मस्तपैकी बघा जेवण करू सगळेजण, या जेवायला. मित्रांनो, कोशिंबीर केले तर आणि भेंडी भाजी, चपाती आणि इकडे बघा सरप्राईज, इकडे केले गुलाबजामुन, मस्तपैकी गुलाबजामुन केलेत. तर मित्रांनो, झाले जेवणावर सगळ्यांचे, तर इथंच ब्लॉग एंड करतोय. Bye bye, good night.